दादा नमस्कार.
नमस्कार.
हे कुठलं गाव?
पोखरी भेंडरवाडी.
तुमचं काय नाव?
चिंतामण कोळप.
आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे.
हां.
हवा कोणाची, लोकप्रतिनिधी कोण हवा, आढळराव की कोल्हे?
नाही, तसं आता कन्फर्म तर जनतेच्या मनावरती आला. आता आपण काही वैयक्तिक काही कुठली गोष्ट सांगू शकत नाही. प्रत्येकाची चॉईस वेगळीच असते ना.
खासदार अमोल कोल्हे यांचा 5 वर्षाचा परफॉर्मन्स कसा आहे?
तसं 5 वर्षात एकतर आम्हाला भेट पण नाही दिली गावांना. या गावात नाही पण बाकीच्या ठिकाणी आता तसं गावाला निधी दिला आहे आमच्या गावाला त्यांनी.
निधी आलाय ना?
आमच्या गावाला एक कॉलेजसाठी त्यांनी निधी दिला आहे 7 लाखाचा त्यांच्या फंडातून आणि ऑल कंपाऊंड झाले ते आमच्या कॉलेज पंढरीनाथ विद्यालय. तिथं उपाध्यक्ष आहे मी. तसं बाकीचं सगळ्याच गावांची आपण माहिती पुरेपूर तुम्हाला देऊ शकत नाही.
इकडचा कल कसा राहील, आढळरावांच्या बाजूने राहील का कोल्हेंच्या बाजूने राहील?
नाही, हे कन्फर्म नाही सांगू शकत. समजा कमीत हां.
आढळराव या तालुक्यातले आहेत, कोल्हे जुन्नर तालुक्यातले, मग तालुका म्हणून कोणाच्या बाजूने?
तसं कन्फर्म तुम्हाला मी तर कसं सांगू शकतो साधारण.
आता बा मी जुन्नरचा आहे, आमच्याकडचा कल जो आहे तो कोल्हेंच्या बाजूने, म्हणजे आमच्या तालुक्यातले उमेदवार म्हणून.
हां. हां. तसं आजही त्या परिस्थितीनं होऊ शकतं, पण आज काही झालंय, दिवसाआड काहीतरी चेंजिंग होतं.
एक अंदाज अंदाज
अंदाज म्हणण्यापेक्षा आतापर्यंत 100% त्यांच्या बाजूनेच होतं, कोल्ह्यांच्या बाजूने.
कोणाच्या?
आजही त्याच परिस्थितीवरती आहे समजा, पण इथली परिस्थिती अशी आहे का आज इथे एक भेंडरवाडीमध्ये पुनर्वसन झालंय. त्यावेळेस आम्ही एक मागणी केली होती का स्थायिक लोक जे प्रॉपर इथं ज्यांचे ग्रामपंचायतला नोंद घर आहे त्यांचं पुनर्वसन करा. ज्यांचे ग्रामपंचायतला नोंद घरं आहेत ती वंचित आहेत आणि ज्यांचं नाही त्यांचे पुनर्वसन झालेले.
मागच्या पंचवार्षिकला दिलीप वळसे पाटील आढळरावांच्या सॉरी यांच्यासोबत होते, कोल्हेंच्या.
हां. हां.
आता दिलीप वळसे पाटील आढळरावांच्या सोबत आहे.
हां.
मग वळसे पाटील कोल्हेंच्या सोबत नसल्यामुळे कोल्हेंना या भागात काही फटका बसेल?
नाही वाटत तसं.
कोल्हे प्लस राहतील?
प्लस मायनस असं कन्फर्म पण असतील असं एक हा अंदाज अंदाज.
एक अंदाज ना. इकडे वळसे पाटलांची ताकद किती?
तसे वळसे पाटलांची ताकद मोठी आहे, पण आजच्या परिस्थितीला काय सांगू शकतो.
त्यांनी शरद पवारांना सोडलं, त्याचा काही फटका बसेल वळसे पाटलांना?
बसवू शकतो, तसं नाही आपण कन्फर्म सांगू शकत, पण होऊ शकतं काही गोष्टी. हो.
परिणाम काही प्रमाणात होऊ शकेल का?
हां, काही प्रमाणात होऊ शकतं.
आता शिवाजीराव आढळराव शिवसेनेमध्ये होते, आता ते राष्ट्रवादीमध्ये जाणार आहे, हातामध्ये घड्याळ बांधणार आहे, काय फायदा होईल का तोटा होईल?
हे तर आपण म्हणजे स्वतःच्या याच्यावरती आपण सांगू शकतो, जनतेचं सांगू शकत नाही ना.
पण जनरली कल कळतो ना आपल्या लोकांना, बाबा हे अजित पवार शरद पवार विभक्त झाले, अजित पवारांच्या सोबत वळसे पाटील गेले, शरद पवारांचे ते मानसपुत्र होते, मग त्यांचा निर्णय चूक बरोबर काय?
नाही, तसं आमच्या हिशोबाने तो चूकच वाटला आमच्या हिशोबाने पण आज वैयक्तिक
म्हणजे वळसे पाटलांनी शरद पवारांना सोडायला नव्हतं पाहिजे,
असं लोकांचं मत आहे,
तुम्हाला काय वाटतं?
आमचंही तेच मत असेल.
आता देवदत्त निकम आणि वळसे पाटील असा सामना झाला, काय चित्र होईल विधानसभेला? वळसे पाटलांचं अवघड की देवदत्त निकम यांचं अवघड?
तरी माझ्या अंदाजाने तसं कन्फर्म नाही, पण कमीत कमी 50-50 होऊ शकतं असं आजच्या परिस्थिती अनुसार.
निकम यांना जास्त मतं कशामुळे पडतील?
तसं आता काय झालंय, साधारणतः निकम हे इकडं म्हणजे आता फार सर्वसामान्य ठिकाणी सुद्धा पोहोचतात आजच्या परिस्थितीत. ते तालुक्यातला माणूस आहे आणि तालुक्याच्या पाठीमागं आम्ही त्यांच्या पाठीमागं उभं राहू शकतो. जसे वळसे पाटील आमचे खासदारकी आमदारकीसाठी असतात, तसं दोन्ही एक तालुक्यातली माणसं या हिशोबाने आम्ही दोन्ही माणसाच्या इनरोड मागं राहू शकतो.
मग आता वळसे पाटील आणि आढळराव एकत्र झाले, त्याचा फायदा आढळरावांना होईल?
कदाचित.
विधानसभेला वळसे आणि देवदत्त निकम सामना झाला तर वळसे पाटलांना प्रतिसाद कसा मिळेल?
आत्तापर्यंत तर 100% होता, आजपर्यंत 100%. आणि त्यांची कामं पण खूप चांगली आहेत. पण याच्यानंतर उद्याचं लोकांच्या मनातलं काय मनोगत आहे हे तर आपण आजमवू शकत नाही.
तुम्हाला काय वाटतं स्वतःला?
स्वतःला म्हणजे जर का आज आता जर 30-35 वर्ष त्यांनी आतापर्यंत हे केलंय, सगळ्या सुविधा दिल्यात आणि बाकीच्या गोष्टी तर पुढचं जनतेवरती पण ते येतील असा एक अंदाज
म्हणजे काही झालं तर वळसे पाटील निवडून येतील.
असं अंदाज.
चला आता लोकसभेचं काय, कोल्हे आणि आढळराव असा सामना झाला तर आंबेगाव तालुका कोणाच्या पाठीशी राहील?
शेवटी वळसे पाटलांनी जर आतापर्यंत या तालुक्याचा विकास केलाय तर माझ्या अंदाजाने ते पूर्ण तालुका त्यांच्या मागं असू शकतो, राहावं.
लोकसभेला आढळराव की कोल्हे, तालुका कोणाच्या पाठीशी उभा राहील?
शेवटी आंबेगाव तालुक्यातले जर काही आढळराव आहेत तर त्यांचा तालुक्याने विचार केलाच पाहिजे. कोल्हे काय म्हणजे हे नाही आहेत किंवा आपल्याशी त्यांचा वाद नाही आहे, पण तसं जर आहे तर त्या परिस्थितीला आज जर काय त्यांनी आहे ना.
आढळरावाची तुमची ओळख आहे का?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.